नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर होम लोन संदर्भात सरकारचा नवा निर्णय, लाखो कुटुंबाचं घराचं स्वप्न होणार साकार. घराबाबतच स्वप्न पूर्ण करणं अनेकांसाठी अजूनही कठीण आहे, विशेषतः जेव्हा घर घेण्यासाठी बँकेकडून होम लोन घ्यावं लागतं. लोन मंजूर होईपर्यंत प्रक्रिया खूपच गुंतागुंतीची असते आणि नंतर येणाऱ्या विविध फी, प्रक्रिया शुल्क आणि महिन्यांच्या EMIचा बोजा सर्वसामान्यांसाठी त्रासदायक ठरतो. मात्र आता सरकारने मोठा निर्णय घेतला आहे, जो लाखो कुटुंबियांसाठी दिलासादायक ठरेल. सरकारची मोठी सवगात, स्वस्त दरात मिळणार होम लोन. अनेक कुटुंब अजूनही झोपडपट्टी, अनधिकृत वसाहती किंवा भाड्याच्या घरांमध्ये राहतात. हीच बाब लक्षात घेऊन केंद्र सरकारने शहरी भागातील कमी उत्पन्न गटासाठी विशेष गृहकर्ज योजना तयार केली आहे. या योजनेअंतर्गत गरजू नागरिकांना स्वस्त व्याजदरात होम लोन मिळणार आहे आणि त्यावर सरकारी सबसिडी मिळण्याची शक्यताही आहे. 50 लाख शहरी नागरिकांना होणार थेट फायदा. या योजनेचा थेट फायदा देशातील सुमारे 50 लाख शहरी नागरिकांना होण्याची शक्यता आहे. विशेषतः जे लोक स्वतःचे घर घेऊन शकलेले नाहीत, त्यासाठी ही योजना मोठे संधीचं दार खुलं करणार आहे. सरकारची योजना आहे की स्मॉल अर्बन हाऊसिंग सेक्टर अंतर्गत कमी व्याजदरात होम लोन देण्यात यावं. यासाठी सरकार 2028 पर्यंत 60,000 कोटी रुपये खर्च करण्याची तयारी करत आहे. किती मिळणार कर्ज आणि किती असेल सबसिडी? तर स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या नव्या योजनेअंतर्गत 9 लाखांपर्यंतच्या कर्जावर व्याज सबसिडी जाहीर केली होती. या योजनेतून लोन घेणाऱ्यांना 3% ते 6.5% पर्यंत व्याजदर सूट मिळणार आहे. सरकारचा विचार आहे की पात्र लाभार्थ्यांना 20 वर्षावरील 50 लाखांपर्यंत गृहकर्ज उपलब्ध करून द्यावं. लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट सबसिडी जमा. या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी अद्याप सुरू झालेली नाही, मात्र सरकारकडून सकारात्मक हालचाली सुरू आहेत. ही योजना सुरू झाल्यावर लाभार्थ्यांच्या कर्ज खात्यावर थेट व्याज सबसिडी जमा केली जाईल, ज्यामुळे मासिक हप्त्याचा आर्थिक ताण लक्षणीय कमी होईल. होऊ शकतात काही महत्त्वाचे बदल. सध्या सरकारकडून या योजनेतील सबसिडीच्या अटीवर पुन्हा विचार सुरू आहे. घराच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर सबसिडीच्या रकमेत किंवा पात्रतेच्या निकषांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. यामुळे अधिक लोकांना याचा फायदा मिळू शकतो. निष्कर्ष: सरकारकडून सादर करण्यात आलेली ही नवीन शहरी गृहकर्ज योजना सामान्य कुटुंबासाठी घर घेणं आणि सुलभ आणि परवडणारं बनणार आहे. जर तुम्हीही शहरात राहत असाल आणि अद्याप स्वतःचं घर घेतलेलं नसेल, तर ही योजना तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी ठरू शकते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.